मी गणेश अंकुशराव, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. आत्ता आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आहोत आणि इथं सगळा गुटखा, मावा, तंबाखू खाऊन इथं थुकलं जातंय. इथले कर्मचारी थुकत्यात, काही येणारा भाविक थुकतोय, ही सुद्धा मंदिर समिती लक्ष देत नाही. आणि जे कोण इथं थुकतंय त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि इथं सदस्य लोक आहेत, दिवसभर मंदिराभोवती घराघरा फिरतात, ऑफिसमध्ये 24 तास बसतात. त्या सदस्य लोकांचं काम नाही का इथं थुकल्यात, काय झाले मंदिराचं, काय झाले ते बघायचं काम नाही का? इथं अक्षरशः पान, तंबाखू, गुटखा, मावा खाऊन इथं विठ्ठलाच्या समोर, विठ्ठलाच्या मंदिरात थुकलं जाते. रुक्मिणी माता आहे, म्हणजे ही वारकऱ्याच्या श्रद्धेची विटंबना आहे आणि भाविकाच्या भावना दुखवणारी घटना आहे. मंदिर समितीनं व शासनानं व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावे आणि ही अशी जी विठ्ठल मंदिराची विटंबना चाललेली आहे ती थांबवावी. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.